सर नमस्कार.
नमस्कार मॅम.
खरोखर तुम्हाला ना सर आम्हा सगळ्यांचे मनापासून तुम्हाला खरंच आशीर्वाद लागतील, कारण ना
अरे बाप, thank you so much madam, thank you so much.
कारण आता मी जेव्हा बघितलं ना, त्या गावातल्या मुलाने, म्हणजे ज्याच्याकडे लाईटची व्यवस्था नाहीये, ते सुद्धा तुमच्याकडून शिकून घेत आहेत.
Right.
म्हणजे अशी कठीण परिस्थिती आहे. आम्ही तरी वेल Settle आहोत, आम्हाला एवढी गरज नाही, पण अशा लोकांना तुम्ही सर म्हणजे वाट दाखवताय ना, तर खरोखर म्हणजे माझे Feeling.
Right. Right. Thank you so much, thank you so much madam.
आणि सर मी पण एक टीचर आहे.
Right.
मी आहे ना आधी क्लासेस केला होता वेगवेगळ्या ह्याचे, पण ते ऐकल्यानंतर ना मला खरोखर सांगते, मला भीतीच वाटली.
Okay. हा हा.
हे काय म्हणतायत एवढे एवढे मोठे मोठे शब्द.
हम्म
मला ऍक्च्युली माझं झिरो नॉलेज आहे, मला यातलं काहीच माहित नाही.
हम्म हम्म हम्म.
ते ऐकल्यानंतर तर अजून मला भीतीच वाटली की मी काय करू शकणार नाही.
राईट.
आणि आधीपासून डोक्यात असं होतं की याच्यामध्ये खूप लॉस होतात, झाला तर खूप फायदा होतो, असे भ्रम वगैरे डोक्यात होते.
बरोबर. ओके. ओके. हम्म.
पण ते क्लास बघितल्यानंतर अजून मला टेन्शनच यायला लागलं.
बरोबर.
माझे मिस्टर माझ्या मागे लागले की तू कर, तू कर, तू करशील, तुझ्याकडे आहे पोटेन्शियल.
बापरे. हम्म हम्म. राईट.
त्याच्यानंतर एक दिवस ना 12 वाजता रात्री मी असाच एक व्हिडिओ बघितला, तो काय माहित देवाच्या कृपाने आलाय, महाशिवरात्रीच्या दिवस होता.
राईट. वा.
आणि मग ना, हो खरं सांगते सर, आणि एवढं मी तुम्हाला काय म्हणू, तुम्ही जे ते पहिला शब्द वापरता ना, कुठला हो स्टार्टिंगचा, good morning, good afternoon.
क्या बात है. Right. Good morning. Yes yes.
हा, आणि तिथून जे मी म्हणजे माझं लक्ष बाकीच्या वेळेला माझं एवढं 2 तास एकत्र खिळवून ठेवणं ही साधी सोपी गोष्ट नाहीये सर. पण एक एक हा, मी 12 वाजल्यापासून कंटिन्यू 2 वाजेपर्यंत ते बघितलं आणि लगेच डिसाईड केलं की नाही करायचं तर या सर, कारण तुमचे ते शब्द होते ना, प्रत्येक शब्द समजवण्याची पद्धत, झिरो मधून मी असून सुद्धा मला ते समजत होते.
Right. Right. बापरे. बापरे. राईट. बापरे.
हे वैशिष्ट्य sir खरं.
Thank you so much. Thank you so much madam, thank you so much.
आणि जे काही बोलले ना मी, जे काही आता ह्या शिकले ते त्याच्यातूनच बोलतीये, म्हणजे असं बोलायचं म्हणून काहीतरी बोलत नाहीये sir.
Wow.
Sir thank you very much.
Right.
हा sir, thank you.
Welcome ma'am, welcome, welcome.